आणि आपण या सगळ्या सोहळ्याचे साक्षीदार आपल्याला व्हायचं आहे. महाप्रसाद आपण अगोदर सांगितलं 12 वाजता होणार आहे, म्हणजे लोकांना वाटेल 12 वाजता आपल्याला जायचं आहे. म्हणून महाप्रसाद तर मिळेलच, पण महाप्रसादाच्या पूर्वी आपल्याला माऊली ज्या वेळेला आसनावरती आसित होत आहे, त्यांची प्रतिष्ठा होती आहे, त्या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार आपल्याला व्हायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल महाराज येतील, शिवाचार्य येतील, स्थापन करतील आणि जातील, असं नाही. इथं देव आणि भक्त एक झाला पाहिजे आणि तो सोहळा उद्या कळंब नगरीमध्ये संपन्न होतो. आता हा सोहळा संपन्न करत असताना ज्यांना कोणाला मूर्तिखाली घालण्यासाठी कोणाला पैसे, कोणाला चांदी, सोनं, रत्न, आपल्याकडून आपल्याला जे काही द्यायचं आहे ते मूर्तिखाली घालण्यासाठी आपल्याला देता येईल. उद्या सकाळी त्याचं पात्र घेऊन या ठिकाणी शैलेश स्वामी आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी असणार आहेत. आपण मूर्तिखाली घालण्यासाठी सोनं, चांदी, पैसे आपण त्या पात्रामध्ये आपण देऊ शकतो. कळसाच्या आणि मूर्तीच्या खाली ते घातलं जाणार आहे. विशेष रूपानं सकाळी 7:15 वाजता प्राणप्रतिष्ठा सुरू होईल. मूर्तीची प्रतिष्ठा सोबतच प्रतिष्ठा झाल्यानंतर कळसारोहण आणि कलशारोहण झाल्यानंतर लगेचच धर्मसभा. माझ्या अंदाजानं 10 वाजेपर्यंत प्राणप्रतिष्ठा पूर्ण होईल आणि 10 वाजता धर्मसभा सुरू होईल. 12 वाजेपर्यंत धर्मसभा संपन्न होईल. आणि म्हणून आपण जेवढं 3 दिवस झाले इथं दररोज येत आहोत, तेवढाच उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. माऊलीने आता सांगितलं की उद्याचा दिवस किती महत्त्वाचा आहे. तर आपण माऊली आपल्या नगरीमध्ये येत आहे, तर आपली दारामध्ये रांगोळी काढून आपली दारं सुशोभित करून माऊलीच्या आगमन, एखाद्या संतांचं आपल्या नगरीमध्ये आगमन होताना जसं आपण सजावट करतो तशा पद्धतीनं आपण आपली द्वारं रांगोळींनी सजवायची आहेत. आणि मूर्तीखाली घालण्यासाठी ज्यांना काही दान द्यायचं असेल त्यांनी ते दान या ठिकाणी स्वामींकडे जमा करायचं आहे. आणि यानंतर या ठिकाणी आता आरती संपन्न होईल.